चला, गुड मॉर्निंग गाईज. आम्ही चाललो एकविरेला चालत चालत. आज आमचे बबल्या भाई, प्रसाद भाई आणि अजय भाई चाललेले आहेत एकविरेला चालत चालत. चला भाई, भेटू आपण अजून पुढे. असं अजय भाई, आमचा अजय भाई चालला आता एकविरेला चालत चालत. रोहित शेठ.
काहीच बॅगिंगची हालत बघू शकता तुम्ही, बघा.
नको येऊ.
ए ब्रदर, काय चाललंय?
तर फायनली काय आम्हाला नवा भेटलेला आहे. नवा कुठं होता तू? अंकल आम्हाला दिसत नव्हता.
मेळ्यामध्ये भासकलं होतं, आता भेटलो तुम्हाला. चला आपण जाऊया पुढे. ओम साईराम.
ओम साई नाही रे, एकविरेला झाले आहो. शिर्डीला झाले ग.
आता आम्ही मॉलमध्ये आलोय. आमच्या भाईला चप्पल घालायला हो. चप्पल दाखव.
दुसऱ्याची घेतली.
याची घातली अजयची. फर्स्ट क्लास मध्ये आता काय आहे रे झुडिओ?
बस स्टॉप पालखीला आले, यांची अवस्था बिकट झालेली आहे. एक इथं झोपले, यो इथं बसले कटलून. याचे भाईचे फोरेले आता बसल्याच कसा चालेल अजून. यो भाई ते डेंजर काम आहे, चालून चालून थकले. याची अवस्था बघा.
खाऊन
बिकट झाली याची अवस्था.
मी बरोबर आहे.
जेवला तरी काय?
जेवलो, धूम जेवलो.
यो भाई आयत्यावर रेडी झाला. त्याला पप्पानी रस्त्यान भेटला, बोलतो तू पण जा. लगेच निघला भाई, लगेच बॅग भरली, बसा निघा लगेच. पण चालत आलो आम्ही, बसलो नाही.
500 दिल्या, 500 दिल्या त्याला बापास.
का तू दे ना.
नाही भाई, त्याला 9,000 आले त्याच्यावर.
पगार आले, पगार.
त्याचा.
पण यो माणूस बघा आवरा गोंगाट आहे तरी याला काही नाही, याच्या झोपा लुटले.
आताच आम्ही ज्यूस पिऊन निघालेलो आहेत, बघू शकता. चालली आमची पोरा असती असती.
असती असती. मग आता काय आमच्या बायाला काही जायला भाई. चला पटापट, चला चला पटापट.
चला धावत धावत. चलो भाई, मस्ती नका रे.
पुढे आदेश
180 किलोमीटर हम चल के आए हैं.
आमच्यासाठी आदेश रघुनाथ पाटील नाश्ता घेण्यासाठी थांबलेले आहे.
चला रस्ता क्रॉसिंग.
कळला नाश्ता खातो का आम्हाला?
काय आमचा दादा भेटलेले आम्हाला नेवाली फाट्यावर बघा, नाश्ता करायचा आम्हाला.
आणि आम्हाला सांगतात नाश्ता करा.
चला रे काहीतरी नाश्ता करू चला.
नाश्ता करा माझ्यातर्फे.
हे करतात.
त्यात चर्चा अर्धा नको झालता तेव्हा. दोन वेळा पडलेला
थकला तो. पोचलो आता आम्ही हॉलवर आमच्या. आम्हाला झोपायला जागा नाही आहे.
अरे यो उशा चढतो लोकांच्या, हिच्या बॅग गायब केली.
काऊन काऊन उशा चोरू राहिलाय? ए खाद्या.
किडनॅप करू तुला.
बॅगे दाखवू का? काम 25 झाले आपला.
जय उदो उदो.
काम झाले काय नसा अख्ख्या बाहेर आल्या.
कळलं पायाला बाहेर कुठं आलं?
जायला दिसत नाही पण जाऊ.
याला काय बाहेर पायाला लावायला कळलं तुझ्या पायाना.
झंडू बाम है का रे?
बाईची आपले चप्पलच तुटली येताना मधीनच. काय भाई आता आता चप्पल कुठच्या घ्यायची तुला?
नया चप्पल लेगा, नया चप्पल.
नया खर्च वारला बोलतो तुझा आता.
खर्च वारला,
कितीची होती चप्पल?
पगार ना वारला.
चप्पल कितीची होती तुला?
1500.
आता जेवणाची सुरुवात होईल 10 मिनिटात.
हा
पालखी तिथे ठेवतील, मग आरती होणार, मग जेवण करू आम्ही.
दुपारी का जेवण भेटला तुला?
दुपारी डाळ भात आणि पापड लोणचा
डबल डबल खाले बोलतो तुम्ही.
नाही नाही, 2 गुलाबजामुन खाले मी, एक जिलेबी खाली बस.
याला गुलाबजामुन दोन खाल्लं. हा मग ब्लॉक नंबर जय जय घेचल.
जय.
चालेल
जय नाही घरा असेल आता.
काय सांगतो बा, आपण काय बोलतोय आता?
यो माझ्या वर्गाचा मित्र खास. ब्लॉक नंबर 2.
अरे.
आज परफेक्ट यो गण्या एकटा 25 किलोमीटर चालले.
काय गाणं फेकतो तू पण?
अरे आई शपथ सांगता, 25 किलोमीटर चाललं.
अरे पिक्चर इथं आपला 15 किलोमीटरचा घरच्या.
कुठच्या? टेमघर पाडा, भादवड, भिवंडी ते आपलं शनी मंदिर.
हा, जिल्हा ठाणे. हा.
25 किलोमीटर यो गण्या एकटा चालले.
हे आता गुगल मॅप.
बस.
तू किती वेळा गाडीवर बसून आला तो?
ते पण माना पॅन्ट कोणी दिले? एकनाथ शिंदे साहेब, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री, त्यांनी मला पॅन्ट दिले आज. हा, आता यांनी मला पॅन्ट दिले. आता बुधवारी आपला शर्ट देणार, सफेद शर्ट भारीवाला, तो इस्त्रीला दिला आता त्यांनी.
हा.
आता मला बुधवारी देणार.
न बुटा.
ते गाण्याला शाल ए शालेच्या
सफेद बुटा नको.
मग.
सत्कार.
आता माझा सत्कार केलेला आहे.
मोजे मोजे.
एकनाथ शिंदे साहेबांचं नाव घेतलं घेतलं, सत्कार झालेला आहे माझा. इथे येतात थांब जरा. अरे ब्लॉक नंबर 1 चालू आहे, ब्लॉक चालू आहे रे भाई.
ब्लॉक नंबर 1.
ये तू पण. शिंदे साहेब आता जाऊ दे, शिंदे साहेब आता जाऊ दे. 25 किलोमीटरचा काय चालू होता त्यासाठी
हा, मग तुझ्या 25 किलोमीटर चालला.
तू किती वेळा बसून आला गाडीवाला?
बसलो गाडीवाले नाही बसलो.
2-3 वेळा बसला.
आज आता
मग दे सोडून तो.
रिक्षा रिक्षा बसलेला रिक्षा
उद्या,
कसा बसला?
रिक्षा होता ह्यो.
आज अख्खा दिवस चालल्या. उद्याची तयारी आहे माझी पालखीच्या रथावर बसाची.
तुझं पाय नाही दुखत?
आज पाय दुखतात ना, इशे टाचा औसा औसा दुखतात. पण उद्या आपला फोर नाही झालं, फोर झालं असतं ते असं
फोर फोर झाले.
मग तुम्ही गण्या भाई, गण्या भाई बोलते जेवताना तुम्ही तीन गुलाबजामुन खाल्लं.
दाखवलं असतं बनत घेतलं.
दुपारा कवडं गुलाबजामुन
अरे गुलाबजामुन भेटलाच नाही, खाऊ कर. अरे गुलाबजामुनच भेटला नाही.
ए माहीत आम्ही दोन खाले, दोन दोन खाले.
एक त्यावेळी गुलाबजामुन दिलं ते पट्ट्यांशी, हे पट्ट्यांनी आलंच नाही, ते संपलं डायरेक्ट. मग मी गुलाबजामुन पण भेटला नाही. आवरा भारी जेवायला गुलाबजामुन नाही.
जिलेबी होती ना,
जिलेबी खाली, जिलेबी खाली, पापड खाला, जेवलो आऊसात जेवलो फक्त आऊसा,
दोन दोन पापड.
हा का?
संध्याकाळचं नाही जेवलो. आता मस्त की आमच्या जेवायला बनवत घेतलं, दाखव रे.
दाखव दाखव.
मोठमोठ्या मिरच्या खिडकी जेवायला ते काकांनी बनवत घेतले, आचारी काकांनी.
जेवायला बनवत घेतलेला आहे.
हे
पालखी बी पोचलेली आमची.
गण्या भाई, मेनू काय आज?
आजची मेनू आता बघल्यावर समजेल ना.
हे वाटाण्याची भाजी आहे, सोलीच घेतलेलं आहे सकाळी शेकटाच्या शेंगा.
वाटाण्याची भाजी, वाटाण्याची भाजी. आता आम्हाला थोड्या टायमात वालाच्या शेंगा येणार आणि खायला तुम्ही पण खायला या.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
थंडा नाही, फक्त वालाच्या शेंगा.
जय हिंद, जय महाराष्ट्र. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजचा ब्लॉग संपला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाही, आपल्या व्लॉगला लाईक करा.
आमच्या ब्लॉगला.
आजा मध्ये नलावर.
कळलं ना?
गाईस, तुम्हाला नवा दिसत आहे का?
तुला मध्ये मध्ये यायची सवय आहे का?
नवा दिसतोय ना भाई, आवरी लाईट मारतोय.
हे थांब, कोकणच्या समोर आहे, कोकणच्या समोर. हा,
हॅलो काय, दादा, आम्ही पहिली वस्ती करत आहे, बघू शकता.
बाबा धूम गोरा दिसतोय नवा आता तुझा.
तुम्ही पण येऊ शकता ना.
पहिली वस्ती. आता याला झोप लागेल असं काही वाटत नाही, नेणार
पहिली रात. का?
आम्ही पहिली वस्ती करणार आहेत.
नाही.
चला, आम्ही झोपायचा एक्सपिरियन्स घेऊया. ते कबूर सिंगचे आपण जरा भाषण ऐकू.
हा.
जेवणाची बघूया सोय काय केली अजून. ते आलं गुलाबजामुन बिलाबजामुन खाऊया.
विश्वास.
भजी आणि भजी भारी मिरच्यांची.
नाही कोण गेला खाजा मॅच बघतोय कवरं जिंकलं रे.
भाईचा आतमध्ये नेट नव्हता आलं म्हणून बाहेर आले.
तेव्हा ते करताना ते आपण दाखवू नाही बा.
ड्रीम इलेव्हन, ड्रीम इलेव्हन यो पण यो तर साप बरबाद झालेला.
ज्यांना 20 रुपयाला त्यांना करोडाचा सपना बघता.
किती येईल विनय? 4000.
टीमी वा बाबा कवऱ्या 12 टीमी लावल्या 20-20 रुपयाच्या.
जायला पैसा तरी कळलं, जिंकणार आहे का आज?
49 49 रुपयाच्या जॉब आहे ना, 12 टीमी 49चा हिसाब.
आज भाई क्या है?
जेवण वार आहे.
जेवण मार रहा है क्या?
मनाची भाजी आहे.
कणाची भाजी आहे भाई?
आवरे भात जाऊची भाजी खाऊ. भाजी खाऊ पालावले.
भाई जेवायला घेतलेला
ए
मग दे ना एकदा.
आता.
बस.
वारा नको तुला तिकडे.
चला काय आता जेवण करून घेतो आम्ही. भाई आपल्या जेवायला बसलेला आहे तिकडं, तो अजून कणाची वाट बघतोय.
त्याला पापड नाही भेटला.
जेवून जाय अजून का पापड पण पाहिल का? जेवून जाय भाई.
अच्छा काय झाले?
खेळ.
मालिश, पायांची मालिश कर.
ए काम्या
पोरांचं पक्क पाय दुखलं ना आमचं, आता मालिश चालू आहे त्यांची.
ये भाईचं तर पक्का तुटलंय. आता चप्पल तिथेच समोर आहे.
ते बाटली खायली.
चला गाईज, आता सर्वजण झोपत आहे. आजचा व्लॉग आपण इथेच एंड करूया. उद्या भेटूया नवीन व्लॉग मध्ये, खूप मजा करूया. चला बाय गाईज.